हा एक एक नी पिते, एक एक नी बितरते का तुम्हाला? हा घ्या घ्या, मारा पॅक मारा. पाय चकना मारा म्हणलं चकना. हा पेल्यावर चकना मारल्याशिवाय जमत नाही. चकना घ्या चकना.
झबरूजी बहुत हार्ड आहे म्हणलो. हा काय हार्ड आहे? हा नकली तर नाही म्हणलं हे अरेस.
जवाई पाणी कमी टाकलाय ना पॅक मध्ये, मग हाड नाही वाटत तर काय तर. पुन्हा म्हणलं आपल्याकडे हे सोडा नाही आहे, तिकडं ड्यू फ्यू पेप्सी वेप्सी राहिली असती तर चांगलं झालं असतं अजून पॅक माराले.
ओ शांतारामचे बाबा, अजूनपर्यंत म्हटलं जवळचा ना आता ना पता आहे म्हटलं. हा बोकड्याचं मटण आणाले बाजारामध्ये गेले आहे सकाळीच, अजून याचा पता नाही द्यायचा.
ना सकू, हा झबरून जवाई बापू सायकल घेऊन गेले आहे ना बाजारामध्ये. हा ते बोकड्याचं मटण आणाले, अजून आता पता नाही कुठं बसले कुठं नाही, काही समजूच नाही राहिलाय. जवाई घेते वाटते ना थोडीशी. हा जवाई दारू पिते ना, तर बसले तर नाही म्हणलं दारू पित.
बाबा आई अजून म्हणलं यायचा याचा पता नाही. येले बोकड्याचं मटण आणायला पाठवलं होतं ना तुम्ही ना आबा, मग येत अजून घरी आलेच नाही.
काम तर शकुंतला, जवाईले बोकडाचं मटण आणायला तर पाठवलं आहे, पण जवाई म्हणलं कधी कधी घेते का म्हणलं ते दारू वारू पिते का म्हणलं, दारूचा शेव काय का ते?
बाबा घेते म्हटलं तुमची जवाई कधी कधी, पण त्याची एक आदत म्हणलं खूपच खराब आहे. एक वेळा जर त्याच्या तोंडाला दारू लागली तर दारूच पेत बसते. तसं तर नाही झालं असं आज.
शकुंतला आता जवाईले दारू पिणं जमतेच म्हणतो, तर मग आता 100% गॅरंटी लिहून देतो मी क जवाई न जबरू म्हणलं बिअर बार मध्ये बसले आहे. काहून की बाजारामध्ये त्या मटणाच्या दुकानापाशी बिअर बार बी आहे, न देशीचं दुकान बी आहे. बिलकुल म्हणलं पक्की गॅरंटी आहे, ते दारू पेत बसले आहे म्हणलं जवाई भाऊ.
आता कसं म्हटलं आबा, आता ही येईन का म्हणलं घरी बरोबर, का पडन म्हणलं रस्त्यामध्ये? नेली म्हणलं सायकल आहे ना. हा सायकल न पडत झडत नाही आल्या पाहिजे.
काय झालं आबा? ते जवाई म्हटलं ते सकाळी 10 वाजेपासून बाजारामध्ये गेले आहे, ते बोकड्याचं मटण आणाले. न सोबतीले म्हणलं झबरू गेलाय, सायकलच गेले नाही, अजून याचा पता नाही द्यायचा. हा बोकड्याचं मटण भेटलं का नाही भेटलं, का बसले म्हणलं दारू पेत त्या बिअर बार मध्ये. आबा तुम्हाला तर माहित आहे सगळ्याले क जवायले दारू जमते म्हणून पेन न तेले म्हणलं जवायले सोबतीले झबरू गेलाय, थोई का पेताडच आहे. हा हे असंच वाटते मला क मटण घ्यायचं राहू दिलं आहे ना, मस्त पहिलं बिअर बार मध्ये बसले दारू पेत, म्हणून एवढा टाइम उरायला येईल आली. पहिले का शांताराम, आता जवाई म्हणलं बोकड्याचं मटण आणायला गेले आहे, मग आता सीझन कवा ते म्हणलं जेवण करण केव्हा. हा आता म्हणलं 1 वाजला, हा आजच म्हणलं ते बोकड्याच्या मटणाची भाजी करायची होती ना, नाही हे म्हणलं उद्या चालली बी म्हणलं गावाकडे. कोण हो शकुंतला, गावाला चालली आहे तू? हा थांब ना आता 8 दिवस. हा जातो म्हणलं 8 दिवस. आता म्हणलं ते बोकड्याचं मटण खाऊन घे, त्याच्यानंतर म्हणलं ते गुलाबजाम आहे, बासुंदी आहे, हाय साहेब म्हणलं ते मिसरीची भाकर वाकर भाकरी भाकरी तर खाऊन जा.
दादा ह्या वर्षी म्हणलं राहणं जमत नाही, काऊन की मागच्या वर्षी ढोरं नाही होते बकरे नाही होत्या, पण या वर्षी म्हणलं बकरे आहे ढोरे आहे, त्याचा म्हणलं चारा पाणी कोण करन. आता 2-3 दिवस म्हणलं इकडे आली आहे तर दुसऱ्याच्या भरोश्यावर म्हणलं ते चारा पाणी करून करायला सांगितलं आहे. आता ते करते का नाही करत म्हणलं दुसरे दुसरेच आहे.
काम म्हणलं निपटून आपटो करून यायला पाहिजे होतं शकुंतला, मग एवढ्या घाईनं आली ना घाईनं चालली आहे.
आता उन्हाळ्यात याच लागते ना आंब्याच्या रसावर, तेव्हा म्हणलं 15 दिवस काय एक महिना राहील, पण आता म्हणलं जाणं अर्जंट आहे ना. चिंटू पिंटूले म्हणलं तुमच्या भाषेले इथंच राहू देतो म्हणलं 15-20 दिवस.
शकुंतला, तू वाले चिंटू पिंटू मायवाले भाषे जर इथं राहिले तर मायवाला दिमाग खाऊन टाकन. दररोज म्हणलं त्याच्या कंप्लेंट आहे ते गावातून. त्याला का शांताराम, मायवाले ना तू मा घरी नाही राहीन तर लोकांच्या घरी राहणार आहे का? हा, इथं कोण नाही राहीन ते? आम्ही तसं नाही, राहसाठी नाही म्हणून राहिलो आहे. ते म्हणलं मस्ती करू आहे म्हणलं चिंटू पिंटू दररोज म्हणलं कोणत्या ना कोणत्या खोड्या करणार आहे म्हणलं ते गावात जाऊन. हा, नेहमी म्हणलं कंप्लेंट आहे ते त्याच्या नावाच्या, म्हणून म्हणून राहिलो आहे मी.
काय दादा, नाही ठेवत म्हणलं त्याले, घेऊन जातो गावाले.
म्हणलं शकुंतला, कुठं इथं नाही राहीन तर कुठं राहणार आहे? एक काम कर तू शकुंतला, या वर्षी म्हणलं शाळा बी ते इथं शिकन, ठीक आहे? हा, ते म्हणलं तुझ्या गावली शाळा नको शिकू ते, इथंच म्हणलं ते शाळेत जात जाईन.
बाबा जवायचं म्हणणं तेच होतं तुमच्यासारखं क चिंटू पिंटूले बा भाऊजीच्याच गावाले, हा त्याचं शिक्षण हो केलं ते चांगलं राहील.
शकुंतला, तू एक काम कर, त्याचे म्हणलं ते टीसी विषय म्हणलं त्याच्या शाळेतली, हा ते काढून घे आणि इथं टाकून दे म्हणलं ते शाळेत. हो, तसंच करून घेऊ. आता चिंटू पिंटू म्हणलं इथं 15 दिवस राहत होते, एका दमाने म्हणलं तुम्ही शिक्षणावरच आणलं ते, आता त्याचं शिक्षण म्हणलं इथंच राहीन का? बे इथंच राहणार म्हणलं त्याचं शिक्षण, इथूनच जात जाईन म्हणलं ते शाळेत. जवाई कुठं अटकले होते? हा हो बेले का मोठे झबरे बोकड्याचं मटण आणाले तुम्ही? हा, बाजारात का 10 वाजता गेले होते, तर आता 1 वाजला ना, कुठं बसले होते?
शांताराम काका बसलो फसलो कुठंच नाही, ते मटणाचं दुकानात बंद होतं ना, मग मटण आणल्याशिवाय म्हणलं घरी कसंही जाईन म्हणून तिथं वाट पाहिली मला 2 घंटे, मग मटणाचं दुकान खुललं 2 घंट्याच्या नंतर.
बाजारामधले सगळेच मटणाची दुकान बंद होते म्हणजे मटण मार्केट बंद होतं का?
शांताराम काका मटण मार्केट चालूच होतं, पण आपलं जे गॅरंटेड बोकड्याचं मटण जिथे भेटते आपल्याला ते दुकान बंद होतं ना. मग हे तर होतेच म्हणलं ते बकरीचं मटण कापणारे, तिथं आंडुले लावून आले तेले बोकड्याचं मटण होय म्हणून विकणारे, पण तिथून आणत होतं ना बोकड्याचं मटण.
ठीक आहे ठीक आहे, कुठं बसले फसले तर नाही होते ना? हा, बार फार मध्ये?
काय बिन बार फार मध्ये मी कायले बसलो, जवायले विचारून घ्या ना. हो जवाई, आपण बार मध्ये बसलो होतो का दारू प्यायले?
हो शांतारामजी, बार मध्ये नाही कुठंच नाही बसलो, डायरेक्ट म्हणलं बोकड्याचं मटण घेतलं न घराकडे आलो. ठीक आहे, जाऊ द्या म्हणलं त्या गोष्टी. किती आणलं म्हणलं बोकड्याचं मटण? 4 किलो आणलं म्हणलं, 4 किलो. 4 किलो सांगितलं होतं मामाजी ना, तर घेऊन आलो म्हणलं 4 किलो. ठीक आहे म्हणलं 4 किलो ना, ठीक आहे. चला जवाय बच्चा ह्या मटणाचा थैला घे न शांतीले सांग क मटणाची भाजी बा शिजवणं चालू करून घे, पोळ्या ओळ्या टाकणं भात वात टाकून घे म्हणा. हा ठीक आहे.
काय दादा?
घे बरं शकुंतला, लवकर म्हणलं ते मटणाची भाजी बनवायला लाव. हा न आपल्याला लवकर म्हणलं गावाला निघायचं आहे. ठीक आहे, तिकडे म्हणलं त्या बकऱ्या ढोरं हा त्याचं म्हणलं चारा पाणी बरोबर करू राहिला तो पोट्ट तर माहित नाही. लवकर म्हणलं ते भाजी भाजी कर, हा आपल्याला आजच निघायचं आहे.
पिंटू पिंटूची बाबा आज कसं जमन, आता एक तर वाजूनच गेला. आता हे मटणाची भाजी शिजाले म्हणलं कमीत कमी म्हणलं 3 वाजतेस. हा खाले प्याले म्हणलं इथं 5-6 वाजून जाते ना, मग आज कसं निघन? हा वेळ नाही होणार काय आपल्याला गावाला झाले?
हो 6 वाजता निघालं तरी आपल्याला जाणं होते ना हो. हा तिकडे म्हणलं बी आपल्याला काम धंदे पाहा लागेल ना आपले.
ठीक आहे, तर चिंटू पिंटूले म्हणलं 15 दिवस राहू द्या म्हणलं इथंच.
राहू दे म्हणलं ते त्याचं काही काम नाही तिकडं, नाहीतर पोटी मस्तीच करतील काजी. राहू दे राहू दे इथंच.
काय म्हणलं थैला द्या जाऊ मटणाचा, द्या लवकर शिजवतो म्हणलं ते मटणाची भाजी लवकर आणि निघून जाऊ म्हणलं ते जेवण खाण करून, द्या लवकर थैला द्या.
मी काय म्हणतो मामाजी, शांतारामजी, येतो म्हणलं थोडंसं झबरू सोबत काम आहे मला तिकडं, तर लवकर येतो म्हणलं आम्ही. आता कुठं चालले जवाई तुम्ही? आता म्हणलं 1-1.5 घंट्यात म्हणलं हे बोकड्याच्या मटणाची भाजी शिजून होऊन जाते ना, मग आता जेवण खाण करून घ्या. हा, तुम्हाला गावाला जायचं ना लवकर, मग आता कुठं जाता बाहेर? जे थोडंसं आहे म्हणलं झबरू सोबत काम, तर आता इथं काय म्हणलं येतो म्हणलं बाहेर घुमून थोडंसं, तेव्हा पण आता 1-1.5 घंटा वेळच आहे ना. हा, मटणाची भाजी शिजायले येतो म्हणलं तिकडून बाहेर घुमून. ठीक आहे, या या लवकर येता पण. हा, तिकडून नाही तर म्हणलं तिकडंच बसत राहा, या लवकर जा. का बरं झबरू भाऊ, चला लवकर. अबिन माया घरचं हे पोट्ट म्हणलं भामटं कुठं गेलं सकाळीपासून 10 वाजेपासून, आता 1-1.5 वाजून गेला पण घरी यायचा पोता नाही लेकाचा. अबे पोट्ट्या कुठं गेला होता बे? हा, 10 वाजताच निघाला होता ना, आता येऊ राहिले का 1:30 वाजला ना आता. हा, स्वयंपाक नाही, पाणी नाही, काहीच नाही, इथं लेका भूक लागून गेली या माणसाली. न कुठं गेला होता? ह्या हातातलं काय आहे? काय आहे या पन्नीमध्ये काय आहे?
पा मी गेलो होतो म्हणलं जवायसोबत ते बोकड्याचं मटण आणाले बाजारामध्ये. हा सोबती होते नाही तेले, तर गेलो होतो म्हटलं. तर आता हे बाजारामधून ते गरम गरम भजी आणले या पन्नीमध्ये.
मटण आणायला गेला होता? हा, कुठं आहे बे मटण?
राम काकाचे तर आता जवायला मटणाचा पाहुणचार होऊ राहिला आहे ना, मग आता ते एवढ्या दुरून आले आहे तर मटणाचा पाहुणचार तर करावंच लागेल ना शांताराम काकाले जवायसाठी.
जवायसाठी मटण आहे का? आज मजा आहे म्हणलं जवायची. हो जवाय बापू. हो डेनिया बा, मजा मजा कायची हो. आता म्हणलं सासरे बुवानं म्हटलंच का मटण खाल्ल्याशिवाय जाऊ नका बुवा जवाय बुवा घरी, तर आता खाऊन घेतो म्हणलं. आता काय करता आता, मान सन्मान तर ठेवाच लागेल ना त्याचा. तर बोलवलं बा मटण. गावाले म्हणजे का केव्हा चालले गावाले? नाही जातो म्हणलं संध्याकाळच्या पारगी 6-6:30 निघून जा लागन. काय झालं जवाई बापू? हा, परवाच्या दिवशीच आले ना तुम्ही, एक दिवस झाला नाही ना गावाकडे चालले? काहून राहून जा ना 8 दिवस. डेनिया बा नाही जमत रे बा. हा, दुसऱ्याच्या भरोश्यावर म्हणलं ते गाय ढोरं बकऱ्या वकऱ्या सोडून आलो आहे मी, ते आता चारा पाणी टाकते का नाही टाकत? हा, दुसरे दुसरे झाले ना, म्हणून आता संध्याकाळी निघून जातो बा. हो, आता दिवाळी निमित्त खूप दिवसाच्या नंतर आले तुम्ही आता. हा, आता ठीक आहे म्हणलं, आता तुम्ही जा, पण पोरीला तर राहू द्या. हा, शकुंतला खूप दिवसाच्या बाद आली आहे, तर मायच्या घरी म्हणलं कमीत कमी 8 दिवस तर राहू देत जा.
बा आता जाऊ द्या ना तेले, गावाला चालले आहे तर तुम्ही काल टांग टाकू राहिले. चला हो जाऊ चला लवकर, ते गरम गरम भजी आहे ते थंडी होऊन जाईल, खाऊ म्हणलं अंदर जाऊ ना. चला आता मटणाची भाजी शिजायला वेळ आहेच ना, चला ला.
ते बी देतो बी थोडीशी एक प्लेट भजी आले का, खूप दिवसाचे भजे खाल्ले नाही म्हणलं बाजारामधले, माझ्यासाठी बी आण.
बाबा हे भजे म्हणलं तुमच्या लायकचे नाही आहे, तुम्हाला म्हणलं मूळव्याध आहे ना. हा मग ह्या ह्याच्यात म्हणलं मिरची फिरची जास्त तिखट भजी आहे नाही, तुम्हाला मूळव्याधचा म्हणलं त्रास आहे, हे तिखट जर भजी तुम्ही खाल्ले तर मग तुम्हाला माहित आहे मग कसं राहते तर. हा कंटिन्यू म्हणलं तुम्हाला संडास मध्ये जावं लागते.
जास्त तिखट आहे का भजे?
बा जास्त नाही, एकदमच जास्त आहे, आम्ही स्पेशल बनवायला लावले भजे तिखट पाहिजे म्हणून.
ठीक आहे मग जा खाऊन घ्या भजे ना, माझ्यासाठी म्हणलं स्वयंपाक करते वांग्याची भाजी न पोळ्या, जा लवकर.
करतो करतो वांग्याची भाजी करतो, पोळ्या करतो, लागत असेल तर भात वरणही करून देतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. थांबा अर्धा घंटा. चला जाऊ बा, चला बरं लवकर भजे भजे खाऊन घेऊ मस्त. चला चला.
म्हटलं जवाई मारा मग आता. हा पॅक बनवून तयार आहे, इकडे चकना आहे म्हणलं चिवड्याचा. हा मारा पॅक मारा.
पॅक तो मारतोच पण तिकडं म्हणलं सासरी बुवाले शांतारामजीले माहित नाही झालं पाहिजे हा क हे पॅक माराले गेले आहे म्हणून.
जवाई अरे टेन्शन नका घेत जाऊ बरं हर गोष्टीची तुम्ही. हा ते तर म्हणलं मटण शिजवणं चालू आहे तिकडं, ते काय येते आपल्याला पाहायला इकडं, पॅक मारणं चालू आहे म्हणून इकडं. हा ते काही येत नाही कोणी, तुम्ही मारा म्हणलं पॅक मारा, बिंदास मारा.
पॅक तर मारतो रे बाबा पण दोन पॅकच्या वर तर काही मारत नाही. घरी जर गेलो शकुंतला जर पाहिलं माझ्याकडे तिले माहित आहे दारू किती पिली आहे म्हणून. हा ते काय म्हणून मले माझ्या बापाच्या घरी आली हा का दारू प्यायला आले म्हणून इथं. नाही जास्त नाही मारते बा, दोन पॅकच्या वर तर मारत नाही, मला चढते मग.
घ्या ना हो बिंदास घ्या ना, काय हाय हो ते. हा एक अद्दा आहे म्हणलं अरेचा. हा एक एक नी पिते, एक एक नी बितडते का तुम्हाला? हा घ्या घ्या मारा पॅक मारा. पाय चकना मारा म्हणलं चकना. हा पेल्यावर चकना मारल्याशिवाय जमत नाही, चकना घ्या चकना.
गबरूजी बहुत हार्ड आहे म्हणलो. हा काय हार्ड आहे हा नकली तर नाही म्हणलं हे अरेस.
जवाई पाणी कमी टाकलाय ना पॅक मध्ये, मग हाड नाही वाटत तर काय तर. पुन्हा म्हणलं आपल्याकडे हे सोडा नाही आहे, तिकडं ड्यू फ्यू पेप्सी पेप्सी राहिली असती तर चांगलं झालं असतं अजून पॅक माराले.
कोण रे पोटे झबऱ्या कायले आता गिलास म्हणलं खाली ठेवला माया धाकानं. हा पेन पेन आता गिलास खाली ठेवून तरी काय फायदा आहे? दिसून तर गेले आहे म्हणलं तुम्ही दारू पिऊ राहिले म्हणून, मग गिलास कायले खाली ठेवला? प्या ना प्या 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 प्या.
पा ते तसं नाही झालं म्हटलं, ते आता शांताराम काकाच्या घरी म्हटलं त्या जवाईले म्हटलं बोकड्याच्या मटणाचा पाहुणचार आहे का नाही, तर जवाई म्हणे बाजारात, तर आता म्हणे मटण आहेच म्हणे सासरीबाबाच्या घरी, तर घेऊन घ्या म्हणे एखादी नीप आरेची. तर बसलो म्हणलं आता पेत इथंच.
अबे तर मग मला काय म्हणे बे तू? हा गरम गरम भजी होय त्याच्यामध्ये पन्नीमध्ये आहे. हा आता गरम गरम भजी म्हणलं तिखट आहे तुम्हाला जमत नाही, त्या पन्नीमध्ये म्हणलं हे दारू होती काय?
पा आता तुम्हाला जर सांगितले असतं का इथे दारू आहे आम्ही पेतो अंदर, तुम्ही पिऊ दिली असती का? नाही. म्हणून जवायला म्हटलं आपल्याला म्हणलं म्हणतर मारतो मी भजी होय म्हणून.
जवाई सोबत नाही तुम्हाला आता सासऱ्याचं गाव होईन हे. हा तिकडं म्हणलं सासऱ्याच्या घरी बोकड्याचा मटणाची भाजी चालू आहे न तुम्ही म्हणलं माझ्या घरी येऊन म्हणलं दारू पिऊ राहिले. ते पा ते तसं नाही, ते आपल्याला कसं म्हणलं बोकड्याचं मटण खाण्याच्या अगोदर एक दोन पॅक म्हणलं मारलं नाही तर बोकड्याचं मटण म्हणलं जमतच नाही, म्हणून म्हणलं ते आणून घेतली एक नीप.
पा तुम्ही काय मना मनात करू राहिले आमच्या, पिऊ द्या ना बा, पिऊ द्या आम्हाला आणि जा बरं तुम्ही बाहेर जा.
अबे लेका भोकाड्या पोट्ट्या मी तुला आपा ना माझ्या समोरच तू का दारू पिऊ राहिला तर मला चांगला वाटन का? हा उठ लवकर ते. हा त्या जवायला पिऊ दे फक्त, तू उठ तिथून.
का आपा मी काही पेत नाही, जवायला पिऊ देतो. हा आता पण त्याच्यापाशी तर बसा तर लागणच ना, मी नाही पेत म्हणलं, मी आता पेतच नाही, ते जवायला पिऊ देतो. हा पण तेव्हा पण तुम्ही बाहेर जा, तुमच्या समोर म्हणलं जवाई पेत नाही, बाहेर जा तुम्ही बाहेर जा.
बाहेर जातो आणि एखादी शांताराम की आला तर मी डायरेक्ट म्हणलं त्याला अंदर पाठवून दिले रे बा. हा मग म्हणता नका मले पार समजून घेत जा ना हो तुम्ही. हा तुम्ही जर त्या शांतारामजीले अंदर पाठवलं तर माझ्यावाली इज्जत राहील का? हा जाऊ होईन मी त्याचा अंदर नका पाठवू, बस म्हणलं 2 मिनिटात म्हणलं पॅक घेतो, बस जातो म्हणलं घराकडे. ठीक आहे लवकर मारा जा म्हणलं तिकडं सासरी बाबा म्हणलं तुमची वाट पाहू राहिली आहे, जा जा बोकडाचं मटण बी शिजलं सर, लवकर जा ना बाहेर या मग लवकर. हो ठीक आहे येतो म्हणलं बाहेर.
बाई तुम्ही आपल्या आपाला भिवू नका. हा ते म्हातारपणात म्हणलं त्याची सटकली आहे. हा त्याची दिमाग म्हणलं चालत नाही बरोबर, म्हणून ते म्हणलं त्याचं म्हणणं आहे ते. प्या ना तुम्ही, मारा ना पॅक मारा ना.
काय म्हणलं झबरूजी, आता काय पॅक पॅक मारत नाही जास्त, त्या एक जो पॅक आहे तो मारतो. चला मग लवकर घराकडे निघा लागन.
काय भेऊ राहिले जवाई? अरे प्यायचे आहे म्हणलं तर बिनधास्त बिलकुल प्या प्या, काही टेन्शन घेऊ नका. मारा म्हणलं हे एवढी नीप आहे ते मारून घ्या, मग चला म्हणलं घराकडे. हा चला चला घ्या मारा.
ठीक आहे मारतो बा. बे जाना बे शांताराम, त्या जवायले घेऊन ये ना बोलून. हा त्या झबरू सोबत गेला आहे ना जवाई, अजून याचा पताच नाही. जवायनं केलं म्हणलं पागल. हा आता म्हणलं झबरू सोबत गेले आहे, याचा पता नाही. आणि तिकडे म्हणलं बाजारामध्ये पाठवलं होतं बोकडाचं मटण आणाले, तर तिकडे म्हणलं 1-1.5 वाजता आले.
भाजी ते मटणाची भाजी झाली म्हणलं, पोळ्या झाल्या, भाती झाला, सगळं तयार आहे.
ठीक आहे, भाजी झाली, भाती झाला आणि पोळे झाले काय? बाकी म्हणलं तिकडं निंबू बिंबू कांदा वांदा कापू करून ठेवून दे. हा तर तेव्हा मग म्हणलं जवायला बोलवायला पाठवतो. हा जा लवकर.
म्हटलं मामाजी टाटा वाटा वाढू का म्हणलं? हा वाढून ठेवून देतो म्हणलं टाटा, टायमावर म्हणलं कुठं वाढत बसन, तेव्हा मग देऊन जाते म्हणलं ते.
जा लवकर शांती, टाट वाट वाढून ठेवून दे. मटणाची भाजी, भात, पोळ्या, निंबू, मिरची, कांदा वांदा काय आहे तर म्हणलं सगळं रेडी करून ठेवून दे. हा जवळ आले का बसवलं म्हणलं जवळ आले मटणाच्या ताटावर. जा जा लवकर. तू एक काम कर शांताराम, तू जा बरं त्या जबरेच्या घरी लेकाच्या. हा काय करू आल्या जवळ इथं? हा जा बरं लवकर बोलवते मला, सगळं तयार झालं म्हणा ते मटणाची भाजी वाजी शिजून. हा टाटं तयार आहे म्हणा, जा लवकर. काय आबा जातो न लवकर घेऊन येतो जवळ आले. शांताराम त्या जबरूला आमंत्रण देऊन देतो. हा मटण आणायला गेला होता ना जबरू, आपल्या जवळचाच माणूस आहे, तर त्याला बोलून देतो म्हणलं ते मटणाची भाजी खाली. ठीक आहे आबा. ये म्हणलं शांताराम, कुठं रे कुठं झाली का म्हणलं मटणाची भाजी शिजून? इकडं तू आला का माझ्या घराकडे? तिकडं मटणाची भाजी शिजली असं ना खाणं मस्त. डेने बुडा, मटणाची भाजी कोणासाठी केली आहे? ते जवायसाठी केली आहे ना मटणाचा पाहुणचार. मग आता आम्हीच खाऊ का म्हणलं एकटे एकटे? तिकडं म्हणलं जवाई आले आहे ना हा झबरू सोबत तुझ्या घरी. कुठं आहे का अंदर? अंदर का? हो आहे ना अंदर. करू आले अंदर? हा काय जेवण करू आले आहे का झबरू सोबत? काय करू आले काय नाही तेवढं काय माहित नाही बा. हा आवाज दे, आता येते का तर बाहेर, नाही तर मग अंदर जा तू. डेने बुडा, अरे काही कार्यक्रम चालू आहे का त्याचा अंदर? काय घेणं वेणं चालू आहे का म्हणलं जवायचं? हा पॅक मारणं चालू आहे का अंदर? अरे काय माहित म्हणलं शांताराम, पॅक मारणं चालू आहे का काय चालू आहे तर? हा तुला असं वाटत असं तर तू स्वतः जा अंदर. ठीक आहे बरं, जाऊनच पाहतो बरं जवाईनं जबरू काय कोणता कार्यक्रम चालू आहे तर त्याचा, तर का दारू प्याचा कार्यक्रम चालू आहे का म्हणलं कोणता चालू आहे तर जाऊनच पाहतो थांब. शांताराम आले म्हटलं ये. पहिले काय जबरू जवायले का तुझ्यासोबत घरी आणून घेतलं तू यावाले? हा तिकडे म्हणलं सगळं ते तयार झालं म्हणलं जेवण मटणाचं. हा जवाई इकडे बसून आहे. हो जवाई. शांतारामजी काही नाही हो, ते थोडंसं म्हणलं ते बसलो होतो जबरूजी संग. हा काम होतं त्याच्यासोबत. काऊन काऊन अशी कोण बोलू राहिले हो तुम्ही? हा लागली आहे का? घेतली का म्हणलं 90? कुठं हो शांतारामजी 90 पांटी नाही घेतली. काय कुठं 90 मारता इथं? सासरे बुवाचं गाव आहे ना बाबा, काय 90 मारणं जमते का? मग तुम्ही असे बोलून कोण राहिले आहे? हा मारले असं सांगून द्या, काय टेन्शन घेता तुम्ही? मटणाच्या पहिलं म्हणलं पॅक माराच लागते. मारले आहे का? हो रे झबरो.
तू नाही मारली का बे?
आम्ही शांताराम काका तुला किती वेळा सांगू, नाही म्हटलं नाही म्हटलं. जवाई खरं बोलवला मी खरं बोलतो. नाही म्हणलं आम्ही 91 ठिकाणी पॅक पॅक नाही मारला. अरे ते म्हणलं ते गरम गरम भजी आणले होते मी ना, तर जवायला म्हटलं खाता का म्हणलं भजी, तर बसलो म्हणलं खात भजी.
ठीक आहे चला म्हणलं जवाई, ते मटणाचं जेवण तयार आहे, हा जेवण करून घ्या, निघा म्हणलं मग गावाले. आता तुम्ही गावाले जातोच म्हणता तर म्हणलं आता ते जेवण करून घ्या ना. हा चला लवकर, जबरू तुला आमंत्रण आहे रे, चल लवकर तुम्ही.
नाही, मी नंतर येतो म्हणलं शांताराम काका, ते माझ्या घरच्या बुड्यासाठी म्हणलं ते स्वयंपाक करायचा मला थोडासा, येतो म्हणलं मी 15 मिनिटात.
ठीक आहे ये म्हणलं, हा आठवून ये जो नाही तर मग म्हणशील का शांताराम काकाने ते मटणाची भाजी खायला बोलवलं नाही. हा
हो म्हटलं शांताराम काका 15 मिनिटात म्हणलं तुझ्या घरी.
चला जवाई चला बरं लवकर, ते टाटा वाढून तयार आहे, चला लवकर. जवाई पोट भरून जेवता म्हणलं. हा बोकड्याचं मटण म्हणलं स्पेशल म्हणलं तुमच्यासाठीच बोलवलं आहे, तुमच्यासाठी म्हणलं पाहुणचार केला बोकड्याच्या मटणाचा. नाही तर म्हणलं लाजा तुम्ही, लाजू नका आणि शरमू नका, ठीक आहे मामाजी. आपल्याला बोकड्याच्या मटणाच्या वेळेस आपल्याला लाज शरम सगळं आपण सोडून देतो. आता जेवण केल्यावर म्हणलं निघता का गावाला का थांबता? तर आमची थांबणं जमत नाही आता, आता जेवण करतो. हा 5:30 वाजून जाते, अर्धा घंटा म्हणलं तयारी करायला, शकुंतलाला सांगून द्यायला लागेल ना का तयारी कर म्हणून, मग निघून जातो म्हणलं ऑटोनं. काम तर जवाई बापू चिंटू बिंटूला राहू द्या म्हणलं इथंच 15 दिवस. हा नाला राम तर एक काम करता, त्याची टीसी आहे म्हणलं तुमच्या गावाच्या शाळेमध्ये, ते टीसी काढून म्हणलं माझ्या गावाच्या शाळेमध्ये टाकून द्यायचं त्याचं नाव, म्हणजे इथं त्याचं शिक्षण बी इथंच होऊन जाईल. हो मामाजी माय म्हणणं तसं चालू आहे. हा काय म्हणलं ते माझ्या गावाकडे म्हणलं बैताळ होऊन जाते हे पोट्टे, हा ना बाई मस्ती करते, बाई बदमाशी करते, त्याच्यापेक्षा म्हणलं हे इथं त्याचं शिक्षण बी होऊन जाते ना, त्याला म्हणलं संस्कार बी चांगले होऊन जाते. हा शांतारामजी आहेच म्हणलं मग सोबतीले. हे जवाई बापू हे माया मागं राहीन तर बाबा मायावाला दिमाग खाऊन टाकन. हा मी म्हणलं पहिलंच म्हणलं याच्या बाई म्हणलं पिसरून गेलो आहे, जेव्हा तेव्हा जेव्हा तेव्हा म्हणलं गावात जाते ना मस्तीखोरी करते म्हणलं, कुठे म्हणलं खुट्या टाकते कुठे खुट्या काढते ते, ते मला काही जमत नाही, माया मागं काही लावू नका म्हणलं हे झंझट.
मामा अरे मस्ती नाही केली तर कसं जमन म्हटलं. आता आमची वयच किती काय सांगा, आमची वय म्हटलं किती आहे, 12-13 वर्षाचं आहे आम्ही. हा आता मस्ती आता नाही करणार तर केव्हा करणार म्हणलं, तुमच्या वय आल्या.
चिंटू बिंटू तुम्ही आता इथंच राहता.
ओ चिंटू पिंटूचे मामा भाजी आणू का म्हणलं मटणाची भाजी, पोळ्या की लागते का?
अ आणून तर घे जवाई बापूले लागन ना पोळ्या मटणाची भाजी आण ना, आता आंदोलनच कल्ला करतं का शांती? जवाईले म्हणलं ते मटणाची भाजी दे दे लवकर. शकुंतला पोळे वाढून घे म्हणलं जवाईले, पोळ्या नाही म्हणलं ते जवाईपाशी. हा दे दे लवकर दे. नाही रे बाबा शांतारामजी, ना पोळ्या पाहिजे ना मटणाची भाजी, खूप झालं म्हणलं हेच, आता नाही पाहिजे.
घ्या ना. हा किती खाल्ले तुम्ही ना, 4-5 फळं नाही खाल्ले म्हणलं ते मटणाचे. हा घ्या ना घ्या ना, खूप भाजी आहे ना म्हणलं अजून अंदर कोण खाईल म्हणलं तेवढी मोठी बोकड्याची मटणाची भाजी. पोळ्या घ्या ना हो, मग अजून घरी गेल्यावर म्हणा स्वयंपाक करा, हे करा ते करा. हा इथंच खाऊन घ्या म्हणलं जेवढं खायचं आहे तेवढं.
हो आता जेवढं खायचं आहे म्हणजे का 10 दिवसाचं एकाच वेळेस खाऊन घेऊ. हा आता तू का घरी म्हणलं स्वयंपाकच नाही करशील अशी म्हणून राहिली का एका दमानच खाऊन घ्या, म्हणजे 15 दिवस जेवणाची गरजच नाही.
तसं नाही म्हणले तुम्हाला, आता घरीच जाणार आहे ना, संध्याकाळीच होते, मग संध्याकाळी काय स्वयंपाक करायचा आहे घरी गेल्यावर.
हो, आता टेन्शन कोणते आहे? आता आपण दोघंच आहे ना. हा चिंटू पिंटू मला आता त्याच्या मामाच्या घरीच राहणार आहे इथं. मग आता ती काही आपल्यासोबत येणार आहे का नाही?
तरी बी म्हणलं पोटभर जेवा. हा अर्धे पोट म्हणलं उपाशी राहू नका. मी घरी गेल्यावर म्हणलं स्वयंपाक करणार नाही.
काय बा ठासू ठासू खातो लागेल तो. हा तू काही टेन्शन घेऊ नको, उद्याचाही आजच खाऊन टाकतो मी. हा उद्याचं जेवढं काही खाणं आहे ते आजच म्हणलं पोटामध्ये टाकून देतो. झाला, जा तू आता त्या पोळ्या ठेवून दे, लागन तर बोलवतो मग मी.
तर कायले पोळ्या नेत बसू, थांबतो ना इथंच उभी राहतो ना.
करा ना हो जवाई, जेवण करा ना, जाऊ द्या ना, घ्या घ्या करा मला जेवण करा. या म्हटलं मित्रांनो, जवायसाठी म्हटलं मटणाचा पाहुणचार केला आहे, तर तुम्ही या लवकर, या या. कसा का वाटला म्हणलं आजचा व्हिडिओ? चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा म्हणलं मित्रांनो. हा म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.